जनतेला पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद नक्षलवाद संपवण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील जनतेला पायाभूत सुखसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद आणि नक्षलवाद संपवण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी हे करीत आहेत असे मत उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री दादा पाटील यांनी व्यक्त केलेले आहे सांगली जिल्ह्यातील मिरज येथे मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे प्रसार माध्यमांशी बोलत होते यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक आमदार सुधीर दादा गाडगीळ ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे धीरो सूर्यवंशी शेखर इनामदार आदी मान्यवर उपस्थित होते दुसऱ्या टप्प्यामध्ये काय केलं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये देशाची अस्मिता जागृत करणं देशाच्या अस्मितेसंबंधित अनेक विषय हे पूर्ण करताना पाकिस्तानला धडा शिकवणं असेल काश्मीरमधला आतंकवाद संपवणं असेल राम मंदिराची निर्मिती करणं असेल असं असेल या दोन्ही वेळेला सायमन डेनिसने देश आर्थिकदृष्ट्या क्रमांक एकला कसा जाईल असा प्रवास सुरू केला त्यातून आपण दहाव्यावरून पाचव्यावर आलो आणि नजीकच्या काही दिवसातच आपण जपानला मागे टाकून चौथ्यावर येऊ आणि जप जर्मनी आणि आपण जे तिसऱ्यावर आहेत चौथ्यावर आहेत म्हणजे आपण पाचव्या चौथ्यावर जाऊ तिसऱ्यावर असणारे जर्मनी आणि आपण यातलं अंतर खूप कमी आहे त्यामुळे नजीकच्या काही दिवसात आपण तिसऱ्यावर जाऊ दुसरा आणि पहिला चीन आणि अमेरिका यातलं आपलं अंतर मोठा आहे आपल्याला जाणीव आहे आणि म्हणून आपण दोन हजार सत्तेचाळीस म्हणतो देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होता होता देश आपल्याला जगामध्ये आर्थिकदृष्ट्या एक महासत्ता बनवता येईल नाही काश्मीरमधला जो ब्रिज त्यांनी उद्घाटन केलं त्याची तर सगळ्या जगामध्ये वाहवा झाली काश्मीरमध्ये आतंकवाद मोठ्या प्रमाणावर असताना कमी झाल्यानंतर मध्ये मध्ये वर काढताना एवढं मोठं काम सलग पूर्ण करणं हा मोठा विक्रम आहे सोपं नाही नक्षल विषयामध्ये जवळजवळ ह्या देशातला नक्षल हा संपवत आणला रोज आपण बातम्या वाचतो प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या गडचिरोली ठाणे जिल्ह्यातला आदिवासी नाशिक जिल्ह्यातला आदिवासी ह्या भागातला नक्षलवाद केव्हाच संपला पण नक्षलवाद प्रामुख्याने छत्तीसगडमध्ये काही जिल्ह्यांमध्ये होतात त्या जिल्ह्यांमध्ये ज्या प्रकारची मोहीम चालली आहे दोन दोनशे नक्षलवादी उडवले जात आहेत हजार हजार नक्षलवादी आत्मसमर्पण करत आहेत असं इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून शेवटी नक्षल निर्माण केव्हा होतो तर आमचा विकास नाही झाला तर त्यांनी या सगळ्या आदिवासी भागामध्ये रोड्स केले आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक स्टील प्लॅन्ट जो आला तर एका स्टील प्लॅन्टमध्ये गडचिरोली जिल्ह्यामधला युवक नोकरी नाही नोकरी हवी आणि नोकरी नाही जाऊच शकत एकवीस हजार कोटी इतकं राज्याचं सुद्धा हळूहळू हळूहळू जी एस टीचं उत्पन्न एका स्टील प्रोजेक्टने वाढेल असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती आहे हे काय करतात मग आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला तुम्हाला माहिती आहे काही लोकांचं काय झालेलं आहे संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत ती त्यांनी काही आपण काहीच करायचं नाही त्यांचं तेवढंच काम आहे त्यांचं तेवढंच काम आहे असं आहे एकशे बेचाळीस कोटी लोक भारतामध्ये आणि तीन कोटी लोकं जगामध्ये पंधरा लाख तर कॉलेज स्टुडंट्स विदेशात आहेत पण तीन कोटी लोक इन जनरल असे एकशे पंचेचाळीस कोटी लोक जे म्हणतात ते खरं का राहुल गांधी म्हणतो ते सगळं संजय राऊत म्हणतात त्याचं उत्तर बघा मोदीजींचं मगाशी मी एक वैशिष्ट्य मोदीजींचं एक वैशिष्ट्य मी आधी मांडलं आता दुसरं वैशिष्ट्य मांडतो ते अशा प्रकारे त्या टीकेला उत्तरच देत बस ते म्हणतात माझं काम मी करतो